कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे हद्दीत घडणाऱ्या वाहन चोरी संदर्भात सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याणचे अतुल झेंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन व सूचनेनुसार गुप्त बातमीदार यांच्या मदतीने तसेच वेगवेगळ्या ठिकाणी सापळे रचून वाहन चोरीचे गुन्हे करणाऱ्यांना पकडण्यात आले. दिनांक 4 मार्च 2025 रोजी फिर्यादीची रिक्षा चोरीस गेलेली होती. सदर गुन्ह्यात वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडे तपास करीत असताना रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र जाधव, वय वर्ष 42, राहणार कोळेगाव, पाईपलाईन रोड, डोंबिवली पूर्व हा 100 फुटी रोड कल्याण पूर्व येथे संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने या स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याचेकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्याच्याकडून पुण्यातील चोरी केलेली रिक्षा क्रमांक MH 05 BG 9129 ही हस्तगत करण्यात आली. आरोपीस विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्याने यापूर्वी कल्याण शहर हद्दीतून 3 रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले व त्या रिक्षा कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे ठेवल्याचे सांगितले. त्याप्रमाणे कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आणखीन 3 रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण संजय जाधव, पोलीस उपायुक्त मंडळ 3 कल्याणचे अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
कोळशेवाडीच्या टीमनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. मागच्या 3 ते 4 महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळशेवाडी असेल किंवा इतर पोलीस ठाण्यामध्ये घडत होत्या. त्या अनुषंगाने कोळशेवाडीचे सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने, DB टीमने चांगली कामगिरी करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आत्तापर्यंत 4 रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. त्यापैकी 3 रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळशेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधली आहे. हा जो इसम आहे आरोपी, त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना DB टीमने पूर्ण करून ह्या चारही रिक्षा आणि त्या आरोपीला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
कशा पद्धतीने विकायचा?
साधारण त्याच्या मोडस ऑपरेंडी आहे की तो अशा निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक्स तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा अहिल्यानगर, कर्जत असेल किंवा इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोडस ऑपरेंडी होती. अशा प्रकारे आत्तापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे. अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्यामधून इतरही काही रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन चोरीचे गुन्हे पण उघड येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जी आहे ते कोळशेवाडीचे सिनियर PI Nyayade, त्यानंतर PI Naik, API Darshan Patil, API Sandeep Bhalerao, त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या ह्या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.